तेल्हारा शहरामधील आरक्षणासह गुंठेवारीचा प्रश्न निकाली काढा, युवा सेनेची पालिकेकडे मागणी. तेल्हारा शहरामधील आरक्षणासह गुंठेवारीचा प्रश्न निकाली काढून घरकुलापासून वंचित असलेल्या गरिबांना घरकुल द्या व इंदिरा गांधी नगरमधील नागरिकांच्या घरांचा प्रश्न सोडवा अशी मागणी युवा सेनेच्या वतीने मुख्य अधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. तेल्हारा शहरामधील जिजामाता नगर, नाथनगर तसेच इतर भागातील आरक्षणाचा प्रश्न निकाली काढून त्या भागातील नागरिकांना आपल्या हक्काच्या घराची जागेची नोंद नगर परिषदमध्ये करून द्या. त्यांचा प्रश्न मार्गी लावून सदर सर्व नागरिकांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ द्यावा. तसेच ज्या भागामध्ये पालिकेने गुंठेवारी व एनएचा प्रश्न उपस्थित करून अनेक नागरिकांना पंतप्रधान घरकुल आवास योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्यात आले आहे, त्यांना सदर योजनेचा लाभ.